संगीताबाई वानखेडे, बोलताना जरा विचार करून बोल. तू इतके दिवस त्या जरांगे पाटलाविषयी बोलतच होतीस, पण आत्ता तू मराठा समाजाविषयी बोलायला लागलेली आहेस. तू काय बोलली की रॅलीमध्ये येणारे लोक दारू पिऊन येतात, गोंधळ घालतात. आणि इतकंच नाही तर रॅलीमध्ये येणारे लोक तिथीच आहेत, तिथीच आहेत, तिथीच आहेत आणि त्यांना प- प्रत्येकाला हजार रुपये देऊन रॅलीमध्ये बोलवतात. तुला एवढी पण अक्कल नाही का? हजार रुपये देऊन जर रॅलीमध्ये बोलवत असले तर एका माणसाला हजार म्हणलं तर दहा माणसाचे दहा हजार, शंभर माणसाचे एक लाख, हजार माणसाचे किती झाले? अरे मग किती बी मोठा आमदार, खासदार, मंत्री असला ना तर कोट्यवधी रुपये रोज नाही वाटू शकत, ही तुला पण माहिती असणं गरजेचं आहे. रॅली एक दिवसाची नाही. आणि बीडमध्ये जेव्हा रॅली होती, सभा होती, तिथं काय हजार आणि दोन हजार माणसं नव्हते, लाखावर माणसं बीडच्या रॅलीला आलेले होते. म्हणून तुला सांगते. आणि तू मराठा समाजाला म्हणजे तू इतकंही समजायली का की रॅलीला येण्यासाठी पैसे घेणार? मराठा समाज हा त्यांच्या लेकरांच्या हक्कासाठी आज रॅलीला येत आहे, लेकरांच्या हक्कासाठी लढत आहे. म्हणून तू आरोप करताना आजकाल मराठा समाजावर बी करायली आणि तुझ्या व्हिडिओ खाली येऊन जे भुकणारे कुत्रे आहेत ना, शंड मराठे आहेत ते, की बरोबर आहे ताई, तुम्ही बरोबर बोललेत म्हणणारे. कारण त्यांनी छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांच्या वेळेस पण असेच काही अवलादी होत्या विरोध करणाऱ्या. म्हणून बोलताना विचार करून बोल. तू जरांगे पाटलांविषयी तर बोलतच होतीस, पण आता मराठा समाजाविषयी पण बोलायला लागलेली, त्यांच्यावर पण बोटं दाखवायला लागलेली आहेस.